amaravati च्या अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिवासी बांधवांसोबत होळी साजरी केली. आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं होळीच्या सणापूर्वीच राणा दाम्पत्यानं Melghat येथील आदिवासी बांधवांसोबत होळीचा सण साजरा केला. यावेळी त्यांनी तिथल्या महिलांना साड्यांचं वाटप केलं. मात्र साड्या आहेत की मच्छरदाण्या असा प्रश्न आदिवासी महिलांनी उपस्थित केलाय. साड्यांचं वाटप करायचं होतं तर चांगल्या साड्या द्यायच्या होत्या, असंही इथल्या महिलांनी म्हटलं आहे.
राणा दाम्पत्यानं Melghatातील आदिवासींसोबत होळी साजरी करताना येथील महिलांना साड्यांचं वाटप केलं. मात्र वाटलेल्या साड्या निकृष्ट दर्जाच्या असून त्या अजिबात घालण्याच्या लायकीच्या नाहीत असा संताप आदिवासी महिलांनी व्यक्त केला. या साड्यांचे व्हिडिओ सध्या सोशल media वर तुफान व्हायरल झाले आहेत. व्हिडिओ पाहून अनेकांनी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांना ट्रोल करण्यास सुरुवात केली. व्हायरल झालेल्या व्हिडिओत Melghat परिसरातील काही आदिवासी महिला दिसून येत आहेत. त्यांच्या हातात खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांचे फोटो असलेली बॅग दिसून येते आहे. सोबतच महिलांच्या हातात वेगवेगळ्या रंगांच्या साड्या देखील आहेत. या साड्यांचा वापर घालण्यासाठी करावा की मच्छरदाणी म्हणून तिचा वापर करावा असा प्रश्न महिला विचारत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर अशा साड्या वाटप करून तुम्ही आमची थट्टा लावली आहे का असा सवाल देखील महिलांनी उपस्थित केला आहे.
अरे तो साड़ी देना था तो ठीक का देना था, ऐसा ना दिया.
क्या है सादा है, जाली का जाली है.
ढंग का देने को ना था ना.